नमस्कार, मी ॲडव्होकेट विद्यालता अशोक कमलेकर, राहणार भोसरी. सर्वप्रथम Pune superfast या चॅनलचे मी इथे आभार मानते, कारण दिनांक 8 जून रोजी घोडेगाव पोलीस स्टेशन येथे एका महिलेने एक FIR दाखल केलेला आहे. तो FIR ज्याच्यामध्ये घोडेगावचे दुय्यम निबंधक शरदचंद्र वाव्हळ हे त्या गुन्ह्यातील आरोपी आहेत. एका तरुणीने जो गुन्हा दाखल केलेला आहे त्याचे आरोपी दुय्यम निबंधक शरदचंद्र वाव्हळ जे घोडेगाव येथे सब रजिस्ट्रार म्हणून आहेत, त्यांच्यावरती तो गुन्हा दाखल झालेला आहे. ती तरुणी जी आहे ती गेल्या काही तळेगाव येथील काही दस्त आहेत माझ्याकडे. हे दस्त दाखवण्याकामी मी तिला त्या सब रजिस्टर जे शरदचंद्र वाव्हळ आहेत त्यांच्याकडे पाठवून दिले असता तिथे एक गैरप्रकार घडला आणि त्या अनुषंगाने त्या मुलीने माझ्याकडे एक विनंती केली. जेव्हा ती माझ्याकडे आली परत, मॅडम मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. आज मी ज्या वेळेला घोडेगाव येथील दुय्यम निबंधक शरदचंद्र वाव्हळ यांच्या अँटी चेंबरमध्ये गेले त्यावेळेला माझ्याबरोबर एक गैरप्रकार घडलेला आहे आणि तुम्ही एक महिला आहात, तुमच्याकडे एक गोष्ट सांगते की माझ्याबरोबर असा असा प्रकार घडलेला आहे आणि तुम्ही माझ्याबरोबर चला, तो FIR मला नोंदवायचा आहे. आता मला हा प्रश्न पडतो, मला माध्यमाद्वारे जनतेला हे सुचवायचं आहे, हे सांगायचं आहे की आम्ही कायद्याचं ज्ञान घेतलेलं आहे, आम्ही कायदेतज्ञ आहोत, आम्ही न्याय देण्यासाठी आम्ही इथं आहोत. तर आजची जी पिढी येते त्यांच्यासाठी खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की त्यांनी वकिली क्षेत्रामध्ये ॲडमिशन घ्यायचं की नाही, कायदे प्रणाली शिकायची की नाही, कायद्याच्या अनुरूप जायचं की नाही जायचं. एक वकील म्हणून माझं ह्या कायदे व्यवस्थेवर पूर्णपणे विश्वास आहे. आम्ही रीतसर घोडेगाव पोलीस स्टेशन येथे FIR दाखल केलेला आहे. तिच्याशी पण माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी आम्हाला पूर्णपणे विश्वास दिलेला आहे की आम्ही आमचा तपास व्यवस्थित करू आणि ह्या गुन्ह्याचा तपास करत आहेत. न्यायव्यवस्थेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि या मॅटरमध्ये, ह्या केसमध्ये मी त्या पीडितेचं वकीलपत्र घेतलेलं आहे.
8 जूनला घोडेगाव येथील सब रजिस्टर शरदचंद्र वाव्हळ यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. मात्र ही जी घटना आहे ही घटना 5 जून रोजी रजिस्टर कार्यालय घोडेगाव या ठिकाणी घडली होती असं पीडित तरुणीचं म्हणणं आहे. शरदचंद्र वाव्हळ यांच्यावर एका तरुणीने विनयभंग केल्याचा आरोप केला आहे. याबाबत आपण शरदचंद्र वाव्हळ यांची बाजू माध्यमांसमोर मांडली होती. त्यांनी याबाबत सांगताना असं सांगितलं होतं की हा सदर जो गुन्हा दाखल झाला आहे हा माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल झालेला आहे.
मी घोडेगाव सब रजिस्टर कार्यालयामध्ये बोगस दस्त नोंदणी करत नाही आणि त्यामध्ये काही वकिलांनी माझ्याकडं गुंठेवारीतले बोगस दस्त घेऊन ती नोंदणी करा असा आग्रह धरला आणि ती नोंदणी मी केली नाही म्हणून आकसाने एक महिलेला पुढं करून माझ्यावरती गुन्हा दाखल केला आहे, असं घोडेगावचे सब रजिस्टर शरदचंद्र वावळ यांनी माध्यमांसमोर सांगितलं. यामध्ये त्यांनी या सर्व जी घटना घडलेली आहे किंवा त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झाला आहे याच्या मागे ॲडव्होकेट ज्ञानेश्वर कराळे हे आहेत असं त्यांनी माध्यमासमोर सांगितलं. त्यामध्ये आपण आपल्या बातमीमध्ये जर भविष्यामध्ये ज्ञानेश्वर कराळे यांना त्यांची बाजू मांडायची असेल तर आपण माध्यमांसमोर मांडू असं त्यावेळी त्यांना सांगितलं होतं. त्यानंतर ज्ञानेश्वर कराळे यांनी आपल्या Pune superfastला संपर्क केला आणि मला ही माझी बाजू मांडायची आहे आणि या सर्व प्रकारामध्ये माझा कोणताही ही रोल नाही असं त्यांनी आपल्याला सांगितलं. आंबेगाव सब रजिस्टर यांनी ज्यावेळी आपल्या मुलाखत दिली त्यावेळी या सर्व गुन्ह्यामागे सूत्रधार हे ॲडव्होकेट ज्ञानेश्वर कराळे हे आहेत असं सांगितलं आणि हा माणूस सराईत अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करतो, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई झालेली आहे असे अनेक कागदपत्र आपल्याला दाखवली. मात्र ही कागदपत्र जरी दाखवली असली तरी त्याच्या कागदपत्र जरी दाखवली असली तरी यामागे सत्यता काय आहे किंवा याबाबत जे कागदपत्र दाखवले त्याच्यामध्ये काय सत्यता आहे आपण हे स्वतः ज्ञानेश्वर कराळे ॲडव्होकेट वकील जे आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नक्की त्या दिवशी काय झालं आणि त्यांच्यावर झालेले आरोप बद्दल त्यांचं काय म्हणणं आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. कराळे साहेब नमस्कार.
नमस्कार.
ही जी घटना झाली यामध्ये जे काही घोडेगावचे सब रजिस्टर आहेत हे तुमचं नाव घेतात ते सूत्रधार म्हणून, नक्की याबाबत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ज्ञानेश्वर सीताराम कराळे. मी RTI activist आणि वकिलीचा व्यवसाय करतो. घोडेगाव दुय्यम निबंधक कार्यालय या ठिकाणी दिनांक 5/6/2025 रोजी तेथील दुय्यम निबंधक शरदचंद्र शंकर वावळ यांच्यावरती एका तरुणीनं विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. तर त्याबाबत दिनांक 12/6/2025 रोजी Pune superfast या न्यूज चॅनलला त्यांनी माझ्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप केले. या घटनेशी माझा सुतराम संबंध नाही किंवा त्या मुलीला मी आणलेलं नव्हतं. वस्तुस्थिती सोशल मीडियाला किंवा माध्यमांसमोर न आणता त्यांनी माझ्यावरती अनेक बदनामीकारक आरोप केलेले. वस्तुस्थिती त्याबाबतची अशी आहे, घटनेच्या दिवशी दिनांक 5/6/2025 रोजी ॲडव्होकेट विशाल कैलास बडेकर आणि विशाल गरगडे हे त्यांच्याकडील दस्त दाखवण्यासाठी तिथं आले होते आणि त्यांच्यासोबत मी होतो.
हे जरी ठीक असलं तरी तुम्ही त्यांच्यासोबत काय करत होते?
मी फक्त त्यांचे दस्त दाखवण्यासाठी तिथं गेलो होतो. बाकी त्या दस्ताशी, त्या मुलीने आणलेल्या दस्ताशी आणि विशाल बडेकरांच्या दस्ताशी माझा कुठलाही संबंध नव्हता. मी स्वतः कुठलेही दस्त त्या कार्यालयात नोंदण्यासाठी आणलेले नव्हते.
आता हे दोन वकील आणि तुम्ही एक, म्हणजे तिघही वकील जे गेले होते ते तुम्ही स्वतःची दस्त नोंदणी करणे कामी त्या ठिकाणी गेले होते?
नाही, माझे दस्तच नव्हते त्या दिवशी, विशाल बडेकरांचे दस्त होते आणि त्या दस्ताला फक्त साक्षीदार म्हणून त्यांनी मला नेलं होतं.
नेलं होतं. हा. बरं, त्याच्यानंतर पुढे काय झालं?
त्याच्यानंतर आम्ही 5 तारखेला तिथं गेलो तर
हे सगळं झालं ठीक आहे तिथपर्यंत. आता तुमचं ऑफिस कुठं आहे?
माझं ऑफिस निगडी प्राधिकरण.
बरोबर. आणि जे रजिस्टर कार्यालय आहे ते घोडेगाव या ठिकाणी आहे.
हा.
तर आपल्या जे काही आंबेगाव तालुका आहे त्या आंबेगाव तालुक्यामध्ये बऱ्याचशा लोकांना प्रश्न असा पडला आहे की जर तुम्ही निगडी या ठिकाणी काम करता, प्रॅक्टिस करता, तर तुम्ही घोडेगाव या ठिकाणी दस्त नोंदणी कामी अंदाजे एवढे लांब का आले?
नाही, दिनांक 1 मे 2025 रोजी एक नवीन GR आलेला आहे शासनाचा की एक जिल्हा एक दस्त. त्याच्यामुळं कुठलेही दस्त आता एक जिल्ह्यातले कुठल्याही कार्यालयात नोंदले जातात आणि त्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये अनेक गुंठेवारीचे दस्त नोंदले जातात किंवा तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन करून दस्त नोंदले जातात, अशी माहिती माझे मित्र विशाल कैलास बडेकर यांना भेटली होती. आम्ही शहानिशा करण्याकरता तिथं गेलो होतो की अशी खरोखरच दस्त होतात का त्या कार्यालयात, तर ते त्या कार्यालयात तसे दस्त होतात. आम्ही त्यावेळेला त्यांनी त्यांच्याकडील दस्त दाखवले किंवा अशा अशा प्रकारचे दस्त मला नोंदवायचे तर तुम्ही नोंदवून देणार का? तर त्यांच्याबाबत, त्या दस्ताबाबत त्यांच्यात काही चर्चा झाली होती. त्याच्यानंतर ते घटनेच्या दिवशी ते तिथून निघून गेले. मग त्यानंतर
हे पहा, आता तुम्ही जे बोलताय तर तुम्ही सब रजिस्टर वरती घोडेगावच्या आरोप करताय का तिथं गुंठेवारीची दस्त नोंदणी केली, त्याच्याबद्दल तुमच्याकडे काय पुरावे आहेत का?
हो, त्याच्याकडे त्या दिवशी त्यांनी दिनांक 25 तारखेला अशा स्वरूपाचे दस्त केलेले आहेत, त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत.
काय पुरावे तुमच्याकडे? पण जे आता आरोप करतात तर याबाबत जे काही दस्त नोंदणी तुकडेवारी करताय किंवा त्या ठिकाणी तुम्हाला असं कळालं होतं का त्या ठिकाणी नोंदवले जातात का, नुसतं तुम्ही मोगम आरोप करा, तुमचे काही पुरावे आहेत का?
हो, आहेत ना, की मौजे लोहगाव सर्वे नंबर 46 हिस्सा नंबर 9/1 एकूण क्षेत्र आहे ते तर 3 हेक्टर 71 आर लिहून देणार यांचे खाजगी प्लॉट नंबर 22 1100 चौरस फूट म्हणजे 1.2 आर हा मिळकत दस्ताचा विषय होता. लिहून देणार कृष्णा प्रकाश.
याच्यामध्ये काय केले त्यांनी मला आम्हाला थोडक्यात सांगा आणि त्याचा पुरावा काय आहे तुमच्याकडे?
हा दस्त त्याने 20/5/2025 रोजी दस्त क्रमांक आहे 2787/2025 हा गुंठेवारीचा दस्त आहे. हा तुकड्याचा दस्त आहे. 3 हेक्टर 71 आर मधून त्यांनी 1.5 गुंठा जमीन दिलेली आहे. दुसरा आहे मौजे लोहगाव दस्त क्रमांक 2841/2025.
याच्यामध्ये 2000 चौरस फूट जागा दिलेली आहे.
2 गुंठे जागा.
2 हेक्टर 57 आर मधून मायादेवी अभिषेक दहिया, शालिनी खत्री यांच्यातर्फे कुलमुखत्यार म्हणून रितेश राज 22/5/2025 रोजी हा दस्त केलेला आहे. त्याच्यानंतर तिसरा दस्त केलेला आहे 29/4/2025 आंबेगाव येथील ग्रामपंचायत हद्दीतील दस्त क्रमांक 2441/2025 सीमा सुनील मावळे घेणार आहे आणि प्रीती गणेश आर्वीकर देणार आहेत. हे असे तीन प्रकारचे दस्त माझ्याकडे आहेत आज.
पण जर हे जर उतारे जर येणे असतील किंवा बिनशेती जागा असेल तर काय हरकत नाही तसं दस्त व्हायला.
नाही, बिनशेती हे होऊ शकत नाही, कारण 3 हेक्टर मधून एक गुंठा देणं हे गुंठेवारीच होऊ शकत नाही. मग पूर्ण संपूर्ण क्षेत्र हे गुंठेवारीच गेलं पाहिजे. त्यांनी तुकडा एक गुंठा तोडून दिलाय त्यांनी, तो तुकडेबंदी कायद्याला बाधक येते.
तो जी शेती आहे ती बिनशेती नाही असं म्हणायचं.
हा, बिनशेती येते, बिनशेती नाहीच आहे हा विषय. हा टोटल इलिगल विषय आहे.
म्हणजे तो जे क्षेत्र आहे हे शेती क्षेत्र आहे, बागायती क्षेत्र आहे, त्याच्यातून तोडून दिले असं तुमचा आरोप आहे.
शेती क्षेत्र आहे. हा, त्याच्यातनं दिलेले आहे ते तोडून. आणि अशा प्रकारचे दस्त होतात हा याचा पुरावा आहे. याबाबत जर तुम्हाला पुरावाच पाहिजे असेल तर हा दस्त, हा त्या दस्ताचा इंडेक्स आहे. कोणी तिथे जाऊन पाहावं की ह्या दस्ताचा विषय किंवा मी आता तक्रारीत उल्लेख केलेला विषय तोच आहे का. याबाबत त्या कार्यालयामध्ये बोगस दस्त होत नाही असा जर दुय्यम निबंधक शरदचंद्र वावळ यांचा आरोप असेल तर हा पुरावा आहे. त्या कार्यालयामध्ये दस्त क्रमांक 2787/2025 मौजे लोहगाव दिनांक 20/5/2025 रोजी हा दस्त झालाय. दुसरा दस्त मौजे लोहगाव दस्त क्रमांक 2841/2025 2000 चौरस फुटाचा एक दस्त आहे. दिनांक 29/4/2025 आंबेगाव येथील ग्रामपंचायत हद्दीतील दस्त क्रमांक 2441.
तो जो आता शेवटचा दस्त आहे तो वाचून दाखव, कुणी कुठला आहे तो?
आंबेगावचा आहे हा.
आंबेगाव, मौजे घोडेगाव.
मौजे घोडेगाव आंबेगाव येथील ग्रामपंचायत हद्दीतील दस्त क्रमांक 2441/2025 घेणार आहे सीमा सुनील मावळे आणि देणार आहेत प्रीती गणेश आर्वीकर. फक्त ग्रामपंचायत कार्यालयाकडील दाखला जोडलेला आहे त्याच्यात, बाकी कुठलाही जोडलेला नाही.
आता हे जे
बांधकाम असा आहे हा विषय, जागा आणि बांधकाम असा विषय आहे तो. ह्यांना PMRD ची परवानगी पाहिजे. PMRD ची परवानगी न घेता हा दस्त डायरेक्ट केलेला आहे. म्हणजे हा इलिगल गुंठेवारी दस्त आहे ग्रामपंचायत हद्दीतला. हा दस्त तसा कुठल्याही कार्यालयात नोंदला जात नाही. पुण्याच्या 1 ते 26 आणि 1 ते 26 ग्रामीण असे 52 कार्यालयात नोंदला न जाणारा दस्त त्यांच्या कार्यालयात नोंदला गेलाय. कार्यालयात जाऊन तुम्ही तपासू शकता की मी केलेले आरोप किंवा मी आता जो दस्तांचा उल्लेख केलेला आहे दस्ता क्रमांकाचा, ते तुम्ही तिथं अर्ज देऊन ते दस्त मागवू शकता, त्याच्या साक्षांकित प्रती काढू शकता आणि पाहू शकता की खरंच ते दस्त झालेत का आणि ते कायदेशीर आहेत का.
असं तुम्ही सब रजिस्टरवरती आरोप करताय?
हो.
हा तुमचा आरोप आहे सर?
हो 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 माझा पुराव्यासहित आरोप आहे.
बरं, त्या दिवशी जी घटना झाली त्याच्यामध्ये तुम्ही सूत्रधार आहात असं सब रजिस्टर यांचं म्हणणं आहे, त्याबद्दल काय मत सांगाल तुम्ही?
नाही, आता त्यांनी नेमक्या कोणत्या आधारे त्यांनी मला सूत्रधार ठरवलं हेच काही कळत नाही. मुळात घटना कशी झाली किंवा नेमक्या घटना काय होती, घटनेच्या दिवशी कोण तिथं हजर होतं, हा कुठलाही विषय आणि कुठली बाजू त्यांनी मीडियासमोर आणलेली नाही. वस्तुस्थिती अशी आहे, जी घटना घडली 5 तारखेला, त्या दिवशी वावळ यांच्या कार्यालयामध्ये आतमध्ये मी त्यांच्या अँटी चेंबरला बसलेलो होतो.
म्हणजे आपण घोडेगावचं सब रजिस्टर पाहिलं तर पहिल्यांदा आपण गेल्यानंतर जो हॉल लागतो त्याच्यामध्ये वेटिंग रूम आहे लोकांना बसायचं, बरोबर.
हो. हो.
दुसऱ्या याच्यामध्ये जे काही नोंदणीचं कार्यालय आहे ज्याच्यामध्ये आपण थंब देतो किंवा कागदपत्र देतो आणि त्याच्यामध्ये आतमध्ये एक
अँटी चेंबर आहे.
अँटी चेंबर आहे. तर नक्की याच्यामध्ये तुम्ही आल्यानंतर पहिल्यांदा कुठे गेले?
नाही, त्यांनी मला पाहिलं की मी आलोय, त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट अँटी चेंबरमध्ये एंट्री केली. मला सांगितलं की अँटी चेंबरमध्ये तुम्ही बसा. मी अँटी चेंबरमध्ये बसलो.
म्हणजे शेवटच्या कप्प्यामध्ये तुम्ही
त्याच्यानंतर शेवटच्या कप्प्यामध्ये तिथं शेवटचा रूम आहे एक अँटी चेंबर म्हणून, की तिथं कुठले तिथं सगळे VIP पक्षकार वगैरे त्यांचे तिथं बसवतात ते. त्या चेंबरमध्ये मी बसलो होतो. त्याच्यानंतर तिथे एक मुलगी आली, ती काय माझ्या ओळखीची नव्हती. ती आली, त्याच्यानंतर ही घटना 5 तारखेची.
ही घटना किती तारखेची आहे? 5 जूनची.
हा, 5 जूनची. ते मी तिथं बसल्यानंतर ती मुलगी आली, तिने ते तिच्याकडचे दस्त दाखवले आणि त्यांना विचारलं, तिच्याकडचे दस्त तिने मला दाखवले आणि मला विचारलं की अशा स्वरूपाचे दस्त या कार्यालयात होतात का? तर मी सांगितलं अशा कार्यालयात, ह्या कार्यालयात असे दस्त होतात. तर नेमकं अशा दस्ताबाबत सबरजिस्ट्रार नेमके किती पैसे घेतात? तर मी म्हणलं गुंठ्याला 50,000 रुपये असा रेट आहे त्यांचा, असं बाहेरच्या वकिलांनी मला सांगितलेले. आता खात्री काही मी केलेली नाही. बाहेरचे वकील म्हणतात एका गुंठ्याला ते 50,000 रुपये घेतात. अशा प्रकारचे दस्त त्यांनी नोंदवलेले. तर ती जेव्हा दस्त दाखवत होती, म्हणजे तिने मला विचारलं, तेवढ्यात ते आमचं बोलणं चालू असताना.
महत्वाचं म्हणजे का तुम्ही त्याच कामासाठी तिथे गेला होतात, दस्त नोंदणी, गुंठेवारी दस्त नोंदणीसाठी, ही बाब तेवढीच महत्वाची आहे.
नाही नाही, मी माझ्याकडचे दस्त नव्हतो दाखवायला, मी फक्त ॲडव्होकेट विशाल कैलास बडेकर यांचे दस्त दाखवण्यासाठी तिथे गेलो होतो. त्यांना साक्षीदार त्या दस्तासाठी लागत होता.
हा, म्हणजे तुम्ही साक्षीदार म्हणून तिथे गेले.
त्यांना म्हणलं हा, साक्षीदार म्हणून गेलो होतो. त्यांचं काम झालं.
मात्र तुम्ही पण वकील पण आहेत.
हा, मी एक वकील आहे. त्या दस्ताला साक्षीदार म्हणून ते म्हणले चला तुम्हाला तुमची ओळख आहे त्यांच्याशी, तर आपण तिथं जाऊ. मी म्हणलो माझी जरी ओळख असेल तर पैशाचा जो काही विषय आहे तो तुम्ही तुमचा बघून घ्यायचा, मी काही त्यामध्ये पडणार नाही. तुम्ही त्या दोघांची चर्चा झाली की बाबा ह्या अशा असे दस्ते, ते म्हणले ठीक आहे सोमवारी मी करून देतो. ते त्यांचं तेवढं बोलणं झाल्यानंतर ते बाहेर गेले निघून. ॲडव्होकेट बडेकर आणि त्यांच्या सोबत आलेले ते विशाल गरगडे ते बाहेर गेले. मग दुय्यम निबंधक वावळने मला सांगितलं की तुम्ही इथंच बसा, मला तुमच्याशी काम आहे. तेवढ्यात ती मुलगी आली. ती मुलगी आल्यानंतर तिने त्यांच्याकडे तिच्याकडचे दस्त दाखवले. ती मुलगी त्यांना म्हटली की बाबा हे दस्त आहेत माझ्याकडचे दोन तळवडे गावचे.
पीडित मुलगी.
पीडित मुलगी जी होती तिने दस्त दाखवले. तेव्हा त्यांच्या अँटी चेंबरमध्ये आम्ही फक्त तिघच होतो.
कोण कोण होते तिथं?
वावळ, दुय्यम निबंधक वावळ हे त्यांच्या समोरच्या खुर्चीवर बसले होते. त्यांच्या अँटी चेंबरच्या डाव्या साईडला मी होतो आणि समोरच्या सोफ्यावरती ती पीडित मुलगी बसलेली होती.
पीडित मुलगी उभी राहून त्यांच्या बाजूला गेली. तिने त्यांचे दस्त दाखवले आणि सांगितलं की हे दस्त असे असे मला करायचे, तर याबाबत तुम्ही किती पैसे घेणार? ते म्हणले असे दस्त मी फक्त माझ्या विश्वासातल्याच लोकांचे करतो, माझ्या जवळचे आणि विश्वासातले जे लोक आहेत त्यांचेच मी दस्त करतो, बाकीच्यांचे करत नाही. पण तुम्ही काळजी करू नका, मी तुमचे दस्त हे करून देईन, पण त्यासाठी तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या, मी तुमच्याकडे लक्ष देईन. असं त्यांनी बोललं. त्यावेळेला मी त्यांच्या डाव्या साईडलाच उभा होतो.
तुमच्या समोर चाललं होतं.
हा सगळा प्रकार माझ्या समोरच झालेला होता. ती मुलगी त्या मुलीला त्यावेळेला त्यांनी डोळा मारला आणि तिचा हात दाबला. शाब्दिक खडाजंगी याच्याकरता झाली की दुय्यम निबंधक वावळ तिला डायरेक्ट म्हणाले की अशा प्रकारचे दस्त मी फुकट करून देईल, दुसऱ्यांकडून मी पैसे घेतो, तुमच्याकडून काही मी पैसे घेणार नाही, परंतु या मोबदल्यात तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या, मी तुमच्याकडे लक्ष देतो. मी बाकीच्या वकिलांचे दस्त पैसे घेऊन करतो, तुमचे दस्त मी फुकट करण्यास तयार आहे, मी तुमच्या दस्तात कोणत्याही तांत्रिक अडचणी आणणार नाही, असं म्हणून त्यांनी तिचा हात दाबला आणि तिला डोळा मारला. आणि तुम्हाला हा सौदा मंजूर असेल तर मी आजच तुमच्या दस्तावरती सही करून देतो, मगच तुमचा माझ्यावरती विश्वास बसेल. तर तुमचा माझ्यावर विश्वास बसेल ना, तुमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक स्त्रियांना तुम्ही अशी शरीर सुखाची मागणी करता का? याच्यावरती त्यांची खूप शाब्दिक खडाजंगी झाली आणि ती रागारागाने बाहेर निघून गेली. बाहेर निघून गेल्यानंतर तिने बाहेरच्या वकिलांना विचारलं की बाबा आतमध्ये जे वकील बसलेले आहेत त्यांचा नंबर किंवा त्यांचं नाव मला मिळेल का? तर कुठल्या तरी तिथल्या वकिलांनी माझं नाव आणि नंबर मला तिला दिला.
त्यानंतर तुम्हाला फोन कधी आला त्यांचा?
त्याच दिवशी संध्याकाळी फोन आला मला की असं असं अशी ही घटना माझ्या बाबतीत घडलेली आहे आणि मला पोलीस स्टेशनला वावळ यांच्या विरोधात तक्रार दाखल करायची, तर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये माझ्या या FIR मध्ये साक्षीदार म्हणून याल का? तर मी म्हणलं पोलिसांनी जर मला तसं समजपत्र दिलं नाही की नक्की आहे.
तुम्ही लगेच तयार झाले?
हा, मी तयार झालो. किंवा तिने मग डायरेक्ट सांगितलं की कारण ही घटनाच माझ्यासमोर घटना, या घटनेचा एकमेव साक्षीदार मी आहे.
नाही, पण तुम्ही लगेच तयार झाले कारण तुमचं वकिली पेशा आहे, तुमचं आणि रजिस्टरचं काय
नाही नाही, तयारीचा प्रश्नच नाही. घटना माझ्यासमोर घडलेली होती आणि तिने सांगितलं की जर तुमच्या मुलीबाबत अशी घटना घडली असेल तर तुम्ही विटनेस झाला असता का नाही? तर मी थोडा भावनिक झालो, म्हणलं ठीक आहे, माझ्यासमोर घडलेली घटना आहे आणि आपण खोटं तरी काय सांगायचं.
बरोबर. त्यानंतर काय आलं पुढं?
नाही, त्याच्यानंतर मग तिने डायरेक्ट FIR दाखल केला. FIR दाखल केल्यानंतर वावळांनी त्यांच्या याच्यामध्ये
म्हणजे त्यांनी 8 जूनला FIR दाखल केला आणि घटना 5 जूनची आहे.
8 जूनला हा, घटना 5 जूनची आहे. ह्या घटनेला मी एकमेव साक्षीदार आहे. ही घटना माझ्या डोळ्यासमोर घडलेली.
बरं, पुढं काय झालं?
त्याच्यानंतर त्यांचं असं बोलणं झालं, ते त्यांनी असं बोलल्यानंतर त्यांच्या दोघांमध्ये खूप शाब्दिक खडाजंगी झाली. ती मुलगी रागारागाने बाहेर निघून गेली.
त्यावेळेला त्या मुलीचं नाव काय आहे किंवा मग हे काय मला माहित नव्हतं. तिने बाहेरून कुठल्या वकिलाकडून माझा नंबर मिळवला. नंतर तिने मला रिक्वेस्ट केली, मला फोन केला आणि सांगितलं की असं असं प्रकरण घडलेलं आहे तुमच्या समोर.
कधी आला तुम्हाला फोन?
मला त्या दिवशी संध्याकाळी लगेच फोन आला.
त्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला फोन आला.
हा, मला फोन आला, सांगितलं की असं असं सर तुमच्या समोर घटना घडलेली आहे, तर याबाबत मी पोलीस स्टेशनला वावळ यांच्या विरोधात तक्रार करणार आहे, तर तुम्ही त्यात साक्षीदार व्हाल का? तर मी सुरुवातीला तिला नाहीच म्हटलं की मी नाही, मी होणार नाही याच्यामध्ये, कारण मी काय ह्या भानगडीत काय पडणार नाही. ती म्हणली नाही, तुमची मुलगी असती तर तुम्ही काय केलं असतं त्याच्यात? तर मी म्हणलं ठीक आहे. आणि ती एका वकिलाची मदतनीस होती आणि हा सगळा प्रकार माझ्यासमोर घडला होता. त्याच्यामुळे मी म्हणलं हा ठीक आहे, जर पोलिसांनी मला त्याचं समजपत्र दिलं आणि मला जर साक्षीदार म्हणून जर बोलवलं तर मी निश्चित साक्षी देईल. 14 तारखेला मला पोलिसांनी बोलवलं. 14/6ला मी तिथं साक्षीदार म्हणून जबाब दिलेला आहे. घोडेगाव पोलीस स्टेशनला साक्षीदार म्हणून मी या घटनेचा मी एकमेव साक्षीदार आहे.
आणि तुम्ही ते घोडेगाव पोलीस स्टेशनला जबाब दिला त्यावर.
हा, आणि त्या जबाबात मी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की घटना ही संपूर्ण माझ्या डोळ्यासमोर घडलेली आहे, त्या घटनेचा एकमेव मी I witness आहे. आणि ही बाब ज्या वेळेला दुय्यम निबंधक वावळ यांना कळाली, मग त्यावेळेला त्यांनी ते मोर्चा आणणे किंवा मला फोनद्वारे धमक्या देणे हा सगळा प्रकार, किंवा मी साक्षीदार जबाब दिला आणि ही गोष्ट ज्यावेळेला दुय्यम निबंधक वावळ यांना समजली त्यावेळेला रागाच्या भरात जाऊन त्यांनी माझ्या विरोधात वेगवेगळे असे गंभीर स्वरूपाचे आरोप केले की जेणेकरून मी त्या घटनेचा साक्षीदार आहे, मी त्यांच्या बाजूने साक्षी द्यावी, ह्या घटनेत मी त्यांच्या बाजूने साक्षी द्यावी म्हणून त्यांनी माझ्यावरती दबाव आणण्यासाठी त्यांनी हे सगळे आरोप माझ्यावरती केलेले.
तसं पाहायला गेलं तर सब रजिस्टर यांनी तुमच्या जे आरोप केले त्यांचं असं म्हणणं आहे का ते सगळं जे रचलंय हे तुम्हीच रचलंय. दुसरं असं का तुमच्यावरती या आधी पण खंडणीचे गुन्हे दाखल आहेत आणि काहीतरी महसूल विभागाने असं पत्र काढलंय का तुमच्या कोणत्याही तक्रारी दखल घेऊ नये. मग याच्यात तथ्य आहे का काही? कारण याच्यामध्ये त्यांचे जे आरोप केले ते तुम्ही पाहिलेले आहेत.
नाही, त्याचे जे आरोप आहेत त्याबाबत मी तुम्हाला एक सबळ पुरावा देईल की त्याच खात्यातले नोंदणी उपमहानिरीक्षक दर्जाचे गोविंद ज्ञानोबा कराड यांच्याबाबत मी जवळजवळ 16 तक्रारी केल्या होत्या. घटना त्यांनी जे परिपत्रक दाखवले चोकलिंगम यांचं, तर ते परिपत्रक आहे 2016चं. 2016 नंतर माननीय मुंबई हायकोर्टाने 2022 साली त्या परिपत्रकाला स्टे दिलेला आहे.
म्हणजे तुमच्या तक्रारीची दखल घेऊ नये असं जे परिपत्रक काढले चोकलिंगम साहेबांचं, त्याला स्टे दिला.
त्याला स्टे दिलेला आहे, त्याला मुंबई हायकोर्टाने स्टे दिलेला आहे. त्याच्यानंतर माझ्या तक्रारीची दखल घ्यायला लागले नोंदणी महानिरीक्षक. याचा पुरावा म्हणजे गोविंद कराड यांच्या बाबतीत मी ज्या 13 तक्रारी केल्या होत्या, मुख्यालय DIG होते ते, त्यांच्या विरोधात, तर विभागीय आयुक्त कार्यालयातील डॉक्टर त्रिगुण कुलकर्णी उपायुक्त पुरवठा यांची या माझ्या तक्रारीवरून चौकशी अधिकारी म्हणून शासनानेच नेमणूक केलेली होती. हा एक त्याचा पुरावा आहे.
म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला असं सांगायचं आहे का गोविंद ज्ञानोबा कराड हे त्यावेळी जे महाराष्ट्राचे नोंदणी महानिरीक्षक होते, त्यांची तुमच्या तक्रारीनंतर चौकशी लागली आणि त्या चौकशीचे जे काही
हो, चौकशी लागली चौकशी अधिकारी म्हणून शासनाने त्यांना डायरेक्ट त्रिगुण कुलकर्णी म्हणून उपायुक्त पुरवठा या ग्रेड 1 अधिकाऱ्याची, क्लास 1 अधिकाऱ्याची नेमणूक केली.
उपायुक्त नेमणूक केली.
जर माझ्या पत्राची दखल घ्यायची नाही असं जर वावळांचं म्हणणं असेल तर शासनानेच विभागीय आयुक्तांनी, विभागीय आयुक्त कार्यालयांनी काढलेल्या परिपत्रकाच्या आधारे मग हे पत्राच्या आधारे मला त्रिगुण कुलकर्णींची नेमणूक केली ना.
बर, पण नंतर चौकशीत पुढे काय झालं मग त्याच्यामध्ये?
चौकशीत असं निष्पन्न झालं की गोविंद कराड यांची संपूर्ण कारकीर्द ही वादग्रस्त होती. त्यांच्याबद्दल मी ज्या 18 तक्रारी केल्या होत्या त्या 18च्या 18 तक्रारींमध्ये तथ्य आढळून आले शासनाने आणि शासनाने चौकशी अधिकारी म्हणून त्रिगुण कुलकर्णी यांना नेमलं. त्रिगुण कुलकर्णींनी त्यांचा चौकशी अहवाल शासनाला सादर केला आणि त्याच्यामध्ये त्यांची बदली अमरावती या ठिकाणी माझ्या तक्रारीवर झाली.
तुमच्या विरुद्ध खंडणीची FIR दाखल झाली होती, त्याच्यामध्ये तुम्हाला 2 वर्ष शिक्षा झाला असा एक आरोप त्याच्यामध्ये आहे.
हा, अगदी बरोबर आहे. 2 वर्षाची शिक्षा मला झाली हे अगदी खरं आहे, परंतु त्याच्या आधारे ती बाब न्यायप्रविष्ट आहे. न्यायप्रविष्ट बाबीच्या आधारे किंवा न्यायप्रविष्ट बाबीबाबत भाष्य करण्याचा अधिकार वावळांना नाही.
न्यायप्रविष्ट कशी?
मी हायकोर्टात नाही, शिक्षा झाली आहे, त्या शिक्षेला मी अपील केले ना हायकोर्टामध्ये.
शिक्षा तर तुम्हाला झाली
ती शिक्षा, त्या शिक्षेबाबत मी हायकोर्टात अपील केले आणि हायकोर्टाने मला बेल मंजूर केलेला आहे. त्याच्यामुळे मी आता बेलवर आहे. हायकोर्टाने मला बेल दिलाय हा, आणि त्या केसबाबत तो जो निर्णय झालेला आहे त्या निर्णयाच्या विरोधात मी हायकोर्टात गेल्यामुळं मला तिथं बेल झालेला आहे ना, म्हणजे ती बाब न्यायप्रविष्ट आहे ना अजून.
त्या केसमध्ये. आता सध्या ती न्यायप्रविष्ट आहे.
ती बाब न्यायप्रविष्ट आहे. न्यायप्रविष्ट असणाऱ्या बाबींबाबत भाष्य करण्याचा अधिकार वावळ्यांना नाही ना. घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये दुय्यम निबंधक शरदचंद्र वावळ यांच्या समर्थकांनी जो निषेध मोर्चा आणला होता, ह्या निषेध मोर्चाची बातमी दैनिक सकाळमध्ये आली होती. ही ती बातमी आहे. ही बातमी ज्यावेळेला माझ्या वाचण्यात आली, घोडेगावात अधिकारी कर्मचारी संघटनेचा मोर्चा, तर ह्या मोर्चा ह्या लोकांनी आणला. निषेध मोर्चा 15/6/2025 रोजी घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये हा मोर्चा आणला होता. तर ह्याच्यात जे निषेध पत्रक होते त्यांचं निषेध, माझा जो निषेध केला त्यांनी की वावळ, दुय्यम निबंधक वावळ यांच्या आरोपांबाबत जाहीर समर्थन त्यांचं केलं होतं या बातमीमध्ये. याबाबत मी ते जे निषेधाचं निवेदन होतं त्या निवेदनावरती सह्या करणारे होते अनंत भुजबळ, भास्कर बडवाई, कपिल मोरे, प्रदीप चाटे, सागर भिंगळ, सोपान ढोणे, गणेश वैकुंठे, अरुण आव्हाड, गणेश भागवत, संगीता सांगळे, बापू जमदाडे, अमर म्हात्रे, नीता शिराळ आणि स्वतः शरदचंद्र शंकर वावळ.
पण हे जे बाकीची नावं आहेत 1 ते 13, हे लोक कोण आहेत?
हे सगळे वरिष्ठ लिपिक आहेत नोंदणी खात्यामध्ये. पुणे जिल्हा सहजिल्हा निबंधक पुणे ग्रामीण यांच्या आस्थापनेवरती हे सगळे वरिष्ठ लिपिक आहेत. तर ह्यांनी मुळात नियम असं सांगतो की महाराष्ट्र नागरिक सेवा वर्तणूक नियम 1979 सेक्शन 9 या अन्वये जर ह्या लोकांना मोर्चा आणायचा असेल किंवा सोशल मीडियावरती जाहीर खुलासा त्यांच्या आरोपांबाबत करायचा असेल तर शासनाची किंवा विभाग प्रमुखांची परवानगी आवश्यक आहे. ही ह्या 14 लोकांनी कुठली घेतलेली नाही असा माझा दावा आहे.
असं तुमचं म्हणणं आहे?
हा, की त्याच्यामुळे त्यांना मी ही 2 कोटीची नोटीस आता नुकतीच बजावलेली आहे.
बरं, हे नोटीसचं काय सारांश, काय सांगा?
ह्या नोटीसमध्ये त्यांनी जे वर्तन केलेलं आहे किंवा माझ्यावरती असणाऱ्या न्यायप्रविष्ट गुन्ह्यांबाबतचं जाहीर भाष्य आणि माझी जी बदनामी केलेली आहे त्याच्यामुळे माझ्या वकील व्यवसायावर परिणाम झालेला आहे. आणि माझ्या वकील व्यवसायावर परिणाम होऊन माझ्याकडं जे पक्षकार होते येणारे त्यांच्यात लक्षणीय घट झालेली, माझं आर्थिक नुकसान झालेलं आहे, समाजामध्ये मला फिरणं अवघड झालेलं आहे. कुठलेही पुरावे नसताना बिनबुडाचे आरोप वावळ आणि ह्या 13 लोकांनी माझ्यावरती केले आणि त्याचं सोशल मीडियावरती जाहीर प्रकटन केलं. त्याच्यामुळे मी 2 कोटी रुपयाची मानहानीची नोटीस या लोकांना दिलेली
आहे. यामध्ये तुम्ही आंबेगावचे सब रजिस्टर शरदचंद्र वावळ
यांच्यासह हे 13 लोक म्हणजे टोटल 14 लोकांना मी याच्या नोटीसमध्ये पार्टी केलेली आहे.
आता हे सगळं घडलंय त्याच्यामध्ये आता तुमचं म्हणणं काय नाही?
साक्षीदाराला धमकावणं, प्रलोभन दाखवणं किंवा प्रभावित करणं ही बाब न्यायालयीन प्रक्रियेच्या अखंडतेला धोका निर्माण करणारी आहे. फौजदारी खटल्यामध्ये साक्षीदारावर प्रभाव पाडणे हा एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा मानला गेलेला आहे. हे ह्या नोटीसमधल्या 1 ते 14 लोकांना चांगलं माहीत आहे. त्याच्यामुळं मी त्यांना हा मानहानीचं हे नोटीस दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, ही नोटीस दिल्यानंतर या नोटीसच्या अगोदर ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाल्यानंतर मुद्रांक जिल्हाधिकारी 10/6/2025 सकाळी 7:44 सहजिल्हा निबंधक व मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे ग्रामीण यांचा माझ्या व्हॉट्सअपवर फोन आलेला आहे. दिनांक 10/6/2025 सकाळी 11:15 वाजता सहजिल्हा निबंधक आणि मुद्रांक जिल्हाधिकारी वर्ग 2 पुणे ग्रामीण यांच्या कार्यालयातून मला फोन आलेला आहे. दिनांक 11/6/2025 सोपान ढोणे याच्यातला नंबर 6 यांचा मला फोन आलेला आहे 3:54. 12/6/2025 1:43 आणि 2:49 सहजिल्हा निबंधक व मुद्रांक जिल्हाधिकारी नागपूर ग्रामीण यांचा देखील माझ्या व्हॉट्सअपवरती फोन आलेला आहे. म्हणजे मी ह्या गुन्ह्यामध्ये फक्त पीडितेच्या बाजूनी साक्ष दिली हा राग मनात धरून नोंदणी खात्यातले अनेक वरिष्ठ अधिकारी माझ्यावरती प्रचंड मानसिक दबाव टाकतात. म्हणजे हा गुन्हा दाखल झाल्यापासून म्हणजे एका पीडितेला न्याय देण्यासाठी जर एक वकील उभा राहत असेल तर हा माझा हे माझ्या व्हॉट्सअपला आले, माझ्या व्हॉट्सअपला कॉलवर आलेले आहेत सगळे.
सगळे फोन कसे आले तुम्हाला? म्हणजे व्हॉट्सअपला आलेले ते
हे माझ्या व्हॉट्सअपला आलेले कॉल आहेत सगळे.
ते काय पुरावा आहे का तुमच्याकडे?
हो हो, आहे ना पुरावा माझ्याकडे.
ठीक ठीक आहे.
ह्या लोकांचं एकच म्हणणं आहे की ह्या गुन्ह्यामध्ये मी आरोपी शरदचंद्र वावळेच्या बाजूने साक्षी द्यावी, पीडितेच्या बाजूने साक्षी देऊ नये, म्हणून मला लाखो रुपयाचं आमिष दाखवलं जाते, माझ्या संपूर्ण कुटुंब संपवण्याची भाषा केली जाते.
तुमच्या
आणि हे हे गंभीर आहे. लोकशाही राज्यामध्ये हे सगळ्यात मोठं गंभीर आहे की एका पीडितेच्या बाजूने उभं राहणं आणि मला धमक्या देणं हे सगळ्यात गंभीर स्वरूपाची बाब आहे. ह्या ज्या घटनेचा तपास आहे तो घोडेगाव पोलीस स्टेशनमधील कार्यक्षम अधिकारी महेश पवार करत आहे. तर महेश पवार यांच्यावरती ह्या मोर्चा आणून हे कर्मचारी मानसिक दबाव आणतात. माझं म्हणणं आहे की जर पीडित मुलगी आहे तिचा आणि साक्षीदार म्हणून माझा, जर तपास अधिकारी महेंद्र पवार यांच्या तपासाबाबत किंवा त्यांच्या कामाबाबत आम्ही कुठली शंका व्यक्त केली नाही किंवा आम्हाला कुठली साशंकता नाही, तर ह्या लोकांनी बी तिथे निर्भयपणे त्यांच्या तपासावरती विश्वास ठेवायला पाहिजे. तपास हा निपक्षपाती होईल, पीडितेला न्याय मिळेल. जर आम्ही दोषी असोल तर आमच्यावरती गुन्हे दाखल होतील किंवा झालेला FIR हा रद्द होईल. परंतु विनाकारण माझ्यावरती आरोप करणे, मला धमकावणे हे कायद्याला अपेक्षित नाही.
नक्कीच. आपल्यासोबत हे होते ॲडव्होकेट ज्ञानेश्वर कराळे. जे काही घोडेगाव सब रजिस्टर यांनी यांच्यावरती जे आरोप केले होतं त्या सर्व आरोपांना यांनी अशा पद्धतीने उत्तर दिलेले आहे. ही बाजू आपण यांची मांडली आहे. मात्र सदर या घटनेबाबत, सदर या प्रकरणामध्ये कुणालाही अधिकची बाजू मांडायची असेल तर आपण ती समाजासमोर आणू. अमोल जाधव, Pune superfast.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.